सॉरी, जरा नेटचा प्रॉब्लेम होतोय. हाड बाबल्या हाड. हॅलो, नमस्कार. काय ते थोडंसं नेटचा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळं लाईव्ह बंद झालता. आज आहे नागपंचमी, त्यामुळे घरी बनवली होती पुरणपोळी. नमस्कार, चला पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. नेट प्रॉब्लेम झाल्यामुळं लाईव्ह बंद झालता. पटापट कमेंट करा, लाईक करा. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार.
फ्रेंड, मराठीमध्ये कमेंट करा. माझी हॅलो, पटापट लाईक करा, कमेंट करा मराठीमध्ये. मस्त. राधे राधे. मस्त. हॅलो, मराठीमध्ये कमेंट करा. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, मराठीमध्ये कमेंट करा. कशा आहात फ्रेंड्स? हॅलो, नमस्कार. चला, पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जेवण वगैरे झाले का सर्वांचे? कसे आहात? चला, मराठीमध्ये कमेंट करा पटापट. राधे राधे माझी, thank you. Radhe Radhe. Hello ji. Hello, comment करा. चला, लाईक करा पटापट, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. मराठीमध्ये कमेंट करा पटापट. सचित यादव, मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो, नमस्कार. चला, पटापट कमेंट करा, लाईक करा.
हॅलो, नमस्कार. चला, लाईव्हला जोडल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. पटापट कमेंट करा. सर्वांना नमस्कार. लाईक करा. आज आहे नागपंचमी. चला, कोणी कोणी पोळ्या खाल्ल्यात, पटापट कमेंट करा. नमस्कार. चला. राम राम जी, कैसे हो? मराठीत कमेंट करा. ठीक हो. राम राम जी, अच्छे. मराठीत कमेंट करा. राम राम जी, कैसे हो? ठीक है, सब कुछ ठीक है. आप कैसे हो? चला, कमेंट करा, लाईक करा, पटापट शेअर करा.
आपला अमूल्य वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. असेच प्रेम ठेवा. पटापट लाईक करा. फालतू कमेंट काही करू नका, छानपैकी कमेंट करा. चला, मराठीमध्ये पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
चला पटापट लाईव्हला जॉईन करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला लाईव्ह बंद करते. नमस्कार. कारण काय आज पंचमीमुळं जरा व्यस्त असतील माणसं, लाईव्हला काय कोणी जॉईंट होईना, त्यामुळं मी आता लाईव्ह बंद करायचं म्हणते. चला मग पटापटा कमेंट करा, लाईक करा, नाही कमेंट करा मराठीमध्ये. हॅलो नमस्कार, कशा आहात फ्रेंड्स? चला पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्ष.
पटापट कमेंट करा, लाईक करा, चला शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला लाईव्हला जोडलं, जॉईन व्हा पटापट. मराठीमध्ये कमेंट करा, शेअर करा. नमस्कार. चला पटापट कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल, लाईव्हवर आल्याबद्दल. गुचक्या खूप लागतात आज. सर्वांचे मनापासून आभारी. असेच प्रेम ठेवा. पटापट कमेंट करा, लाईक करा. हॅलो फ्रेंड्स, पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.